धामणगाव रेल्वे स्थानकाजवळ वेस्ट बंगालच्या मालदा जिल्ह्यातील सुभाष संचौरा वय वर्ष पंचेचाळीस याचा मृतदेह पुलाखाली आढळून आला. ते पुण्याकडे नोकरीनिमित्त प्रवास करत होते. संध्याकाळी उशिरा दत्तापूर पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. चार किलोमीटर अंतरातून अंधारात मृतदेह बाहेर काढून खिशातील चिठ्ठीवरून नातेवाईकांना संपर्क साधण्यात आला. कुटुंबीय अत्यंत गरीब असल्याने धामणगाव येण्यास सक्षम नव्हते. काही काही सेवाभावी संस्थांनी आर्थिक मदत करून त्यांना प्रवासासाठी मदत केली. ही बाब पत्रकार संतोष वाघमारे यांच्यापर्यंत पोहोचताच लहुजी शक्ती सेनेचे तालुका अध्यक्ष विनोद तिरले, राज्य उपाध्यक्ष रणजित पाटेकर, भोई समाजाचे युवा नेते सूरज मेश्राम यांनी अंतिम संस्काराची जबाबदारी घेतली. महावीर ओसवाल ट्रस्टने सहकार्य केले. दत्तापूर येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश ताथोड व त्यांच्या टीमने मृतदेह नातेवाईकांसोबत स्मशानभूमीत नेऊन विधीनुसार पूजन केले. लहुजी शक्ती सेना, पोलीस व सामाजिक कार्यकर्त्यांनी स्वतः शरण रचले आणि नातेवाईकांच्या हस्ते अंत्यसंस्कार पार पाडले. मृतकाच्या पत्नी व कुटुंबियांनी या माणुसकीच्या कार्यासाठी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. maharashtra T V twenty four करिता सचिन करडे, अमरावती.
सुभाष संचो पुराव हा व्यक्ती मालदा ते पुणा येथे पुणे येथे कामासाठी जात असताना धामणगाव रेल्वे येथील बडबड्या पुलाजवळ रेल्वेने पडून त्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि ही घटना पोलीस स्टेशन दत्तापूर यांना कळताच त्यांनी भर पावसामध्ये दोन ते तीन किलोमीटर चिखल तुडवत त्या मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे आणून त्याचा पोस्टमार्टम केली आणि त्यानंतर त्याच्या परिवारातल्या लोकांना कळवून त्यांना देखील इथे बोलावण्यात आले. त्यांच्या परिस्थिती अत्यंत नाजुकीची होती आणि काही सेवाभावी संस्थेनं त्या लोकांना इथे धामणगावमध्ये पोचण्यास मदत केली आणि या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या कुटुंबियासमेत लहुजी शक्ती सेना व पोलीस कर्मचारी, काही सेवाभावी संस्था, धामणगाव येथील नागरिक यांच्या उपस्थितीत आज त्याच्या मृतदेहाला सर्व सोयस्कर पार पाडत अग्नी देण्यात आला.